नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
रविवारी रात्री सूरज सुनील भोसले, वय वर्ष नऊ, हा पाचाणे येथील खाणीत बुडाल्याची माहिती मिळताच कुटुंबियांनी या संदर्भात शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनला फोनद्वारे माहिती कळविली असता तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. चौकशीत समोर आलेल्या माहितीनुसार देहूरोड येथील भोसले कुटुंबीय आंब्यांची राखण करण्यासाठी पाचाणे या गावी आले होते. दुपारी कुटुंबीय कामानिमित्त घराबाहेर गेले असताना सूरज हा परिसरात खेळत होता. सायंकाळी उशिरापर्यंत सूरज दिसून न आल्याने त्याचा शोध घेत असताना रात्री उशिरा खाणीजवळ त्याचे कपडे मिळून आल्याने तो खाणीत बुडाला असल्याचा संशय कुटुंबियांना आला. याबाबतची खबर मिळताच पोलिसांनी वन्यजीव रक्षक मावळ संस्थेस पाचारण केले. एका तासाच्या अथक परिश्रमानंतर रात्री सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास मृतदेह शोधून काढण्यात वन्यजीव रक्षक मावळ संस्थेस यश आले. पोट भरण्यासाठी पाचाणे गावात आलेल्या भोसले कुटुंबियांवर चिमुकल्याच्या जाण्याने दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास शिरगाव परंदवडी पोलीस करीत आहेत.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.